अध्यक्ष महोदय राज्य बाप क्रमांक चौऱ्याण्णव पान क्रमांक पासष्ट विषय राज्यातील राज्य महामार्गाच्या सुरू असलेल्या बांधकामाच्या आस्थापनासाठी खर्च पाचशे कोटी रुपये अध्यक्ष महोदय आपण हे महामार्गाच्या जी आस्थापना आहे म्हणजे जो कर्मचारी वर्ग आहे त्यांच्या खर्चा करता म्हणून राज्य सरकार पुरवणी मागण्याच्या माध्यमातून पाचशे कोटी रुपये खर्च करते अध्यक्ष महोदय ज्या मी कोकणातून येतो त्या कोकणाला पूर्णपणे फक्त आणि फक्त एकच महामार्ग आहे एकच मार्ग महामार्ग आहे ज्याला मुंबई गोवा महामार्ग म्हणतात त्याचा नंबर आहे सासष्ट महानंग महामार्ग मा, मा, नंबर सासष्ट पूर्वी सतरा होता आता सासष्ट झाला अध्यक्ष महोदय आपण देखील ऐकला असाल पुरा देश ऐकतोय राज्य ऐकतोय की या राज्यामधला आणि या देशामधला सगळ्यात रखडलेला जर महामार्ग कोणता असेल तर तो माझा मुंबई महागोवा मार्ग आहे मुंबई गोवा महामार्ग आहे किती वर्ष रकडावा दोन हजार अकरा साली या महामार्गाच्या कामाला सुरुवात झाली अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये सर्वांनीच त्या संदर्भामध्ये वाट अनेक वेळा चर्चा केली त्या त्या वेळच्या मंत्र्यांनी या सभागृहामध्ये आश्वासन दिली प्रत्येक मंत्र्याचं आश्वासन एक ठरलेलं आहे की येत्या मार्च महिन्यामध्ये हा रस्ता आपला डिसेंबर महिन्यामध्ये हा रस्ता पूर्ण होईल दोन हजार पासून आज दोन हजार चोवीसचा डिसेंबर संपत आला अध्यक्ष महोदय आजही सांगता येणार नाही हा रस्ता कधी पूर्ण होईल हे सांगता येत नाही अध्यक्ष महोदय हा महामार्ग केवळ एक दोन जिल्हे जोडणारा नाही आहे तर हा महामार्ग दोन राज्य जोडणारा महामार्ग आहे एक महाराष्ट्र आणि दुसरं गोवा वास्तविक हा महामार्ग प्राधान्यानं व्हायला पाहिजे होता पण आमच्या गडकरी साहेबांचा सा, आमच्यावर काय राग आहे मला माहीत नाही मी सुद्धा त्यांना अनेक वेळा भेटलो ते सुद्धा सभागृहामध्ये नेहमी त्यांचं मी भाषण ऐकलं की मी या रस्त्याबद्दल अनेकांच्या शिव्या खाल्ल्या या रस्त्याबद्दल आम्ही एक पुस्तक लिहिलं तर काय पुस्तक लिहून होईल अरे काय झालं कशाकरता झालं कुठे अडचण आली कुणी अडवलं का अडवलं कशाकरता अडवलं काय तुम्हाला आमच्याकडून मदत काय हवी आम्ही काय केलं पाहिजे हे कधीतरी येऊन तुम्ही आमच्या समोर सांगा मी त्यांना अनेक वेळा विनंती केली की बाब गडकरी साहेब त्यांच्यानी माझे अत्यंत अत्यंत जिवाळ्याचे घरगुती संबंध आहेत मी त्यांना अनेक वेळा म्हणालो साहेब तुम्ही पनवेलला उतरा आणि पनवेलवरून आपण एक व्हॅनिटी कार करू आणि व्हॅनिटी कार करून तुम्ही फक्त चिपळूण पर्यंत माझ्या बरोबर चला तुम्हाला अधिकारी काय सांगतात का का का? ते आम्ही काय या ठिकाणी ओरडतोय आम्ही काय या ठिकाणी तळमळतोय का वस्तुस्थिती रस्त्याची त्या काय आहे ती एकदा कधीतरी बघा अध्यक्ष महोदय हा मुंबई महामार्ग त्यानंतर हा समृद्धी महामार्ग झाला बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग झाला त्याच्यानंतर हा दुसरा ग्रीन कोस्टल वेळ त्या ठिकाणी होतोय अध्यक्ष महोदय हा महामार्ग म्हणजे काय अध्यक्ष महोदय हा रस्ता नवीन नाहीये लोकांना असं वाटतं की मुंबई गोवा महामार्ग हा नवीन होतोय आणि म्हणून त्याला वेळ होतोय अध्यक्ष महोदय हा रस्ता जो एक्झिस्टिंग रस्ता आहे जो आता अस्तित्वात असलेला रस्ता आहे ह्या रस्त्याचं फक्त रुंदीकरण आहे फक्त रुंदीकरण आहे हा रस्ता नवीन नाही आहे याच्यामध्ये नवीन फक्त एकच आहे ते म्हणजे कशेडी घाटामध्ये एक बोगदा नवीन काढलेला आहे एक त्या ठिकाणी माणगावला शहराच्या बाहेरून डायव्हर्शन काढायचं काम करायचं आहे आणि दुसरा इंदापूर शहराच्या बाहेरून एक डायव्हर्शन काढायचं आहे अध्यक्ष महोदय आज तागायत फक्त बोगदा एक मार्गी चालू झाला परंतु तो काही रस्ता दुसऱ्या बाजूने चालू झाला नाही इंदापूरचा बायपास रोड झाला नाही माणगावचा झाला नाही फक्त वडखळचा झाला आणि म्हणून याकडे सुद्धा सरकारनं लक्ष द्यावं अध्यक्ष महोदय रत्नागिरी 24 फोर न्यूज चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका